भाजपचे खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांच्याविरुद्ध हायकोर्टात अवमान याचिका दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती राजशेखर कंदलगावकर यांनी दिली आहे.
खासदार ॲडव्होकेट बनसोडे यांच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये अवमान याचिका दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती बेडा जंगम बुडगा जंगम माला जंगम समाज जिल्हा संघटनेचे अध्यक्ष राजशेखर कंदलगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. बेडा जंगम या अनुसूचित जातीबद्दल असंवैधानिक भाष्य केलं असून या विधानाचे परिणाम खासदार बनसोडे यांना भोगावे लागतील, असंही ते म्हणाले.
सन्माननीय खासदारांना एवढीच विनंती आहे की जर त्यांच्याकडे कुठलं उच्च न्यायालयाचं जर काही प्रत असेल तर ते आम्हाला द्यावं, कारण आतापर्यंत आम्ही लढा 1921 पासून आम्ही लढतोय की शासनाला हे दाखवून देतो की आम्ही या महाराष्ट्र 1960 साली अस्तित्वात आल्यानंतर त्याच्या आधीपासून इथं वास्तव्यास आम्ही आहोत, की त्यांच्याकडे कुठली प्रत असेल तर त्यांनी द्यावं आणि त्याला आम्ही कोर्टात चॅलेंज करणार आहोत. आणि जर त्यांच्याकडे नसेल तर त्यांनी जाहीरपणे आमच्या समाजाची त्यांनी माफी मागावी. जर त्यांनी माफी जर मागितली नाही तर आम्ही त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा आम्ही समाजाच्या वतीनं मी राजशेखर कंदलगावकर जंगम समाज अध्यक्ष सोलापूर जिल्हा व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने त्यांच्यावरती 100 कोटीचा दावा दाखल मी करणार आहे. त्यांनी 7 दिवसात जर त्यांनी दाखल केलं नाही तर त्याचा आम्ही निश्चितपणे न्यायालयामध्ये त्यांना खेचू.
या पत्रकार परिषदेस बाळासाहेब गजभार, नंदू हिरेमठ, नागेश स्वामी, दयानंद खोत, मल्लीनाथ हिरेमठ, रामय्या स्वामी, सिद्धरामय्या उकळीमठ, संगमेश्वर स्वामी आदींची उपस्थिती होती.